जळगाव येथे जिल्हा नियोजन समिती बैठक पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. यावेळेस पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जलजीवन मिशनची सत्तर कामे पूर्ण झाली आहेत, परंतु वीज कनेक्शन दिले जात नाही यावर नाराजगी व्यक्त केली. तसेच आमदारांनी डीपीडीसीच्या बैठकीत पाणी पुरवठा मंत्री व पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला. तसेच पोलीस प्रशासनावर माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांनी जिल्हा पोलीस प्रशासनावर नाराजगी व्यक्त करत त्याला आमदार किशोर पाटील यांनी देखील पोलीस प्रशासनावर नाराजगी व्यक्त केल्याचं दिसत आहे. कारण जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनांवर पोलीस प्रशासन अपयशी झाल्याचं बोललं जात आहे. यावर खासदार स्मिता वाघ यांनी देखील शिवाजीनगर परिसरातील अपघातातील दोन जणांचा जीव गेला याबाबत आमदार बोडे यांनी विषय मांडला. त्यावेळेस खासदार स्मिता वाघ यांनी देखील या विषयाला धरून अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली आहे. कारण प्रशासनाला जाग येते ते दोन जणांचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येते. तसेच नंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखील नाराजी या विभागावर देखील त्यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. अपंग युनिटमध्ये नोकरी लावून देतो, शासकीय विरुद्ध युवा विभागात नोकरी लावून देतो असे सांगून तरुणांची फसवणूक करणारे मोठे रॅकेट चाळीसगावमध्ये आहे असे आमदार मंगेश चव्हाण यांनी पालकमंत्री व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासमोर माजी खासदारांचे नाव न घेता टोलेबाजी केली आहे. यावर आता जिल्ह्यातील सातशे एकोणतीस कामांचा जिल्हा नियोजन समितीची बैठकमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. सोमवार दिनांक सत्तावीस तारखेला एक वाजता जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजन करण्यात आली होती. या बैठकीत मंत्री गुलाबराव पाटील बोलत होते. यावेळेस खासदार स्मिता वाघ, आमदार मंगेश चव्हाण, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार एकनाथराव खडसे, आमदार अनिल पाटील, आमदार सुरेश मोरे, आमदार अमोल जावळे, आमदार अमोल पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, जिल्हा परिषद शिव अंकित पोलीस अधिक शिव अंकित पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांच्यासह अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने मागील वसुलीसाठी नवीन कनेक्शन थांबू नये असे धोरण ठरवले आहे. जिल्हा नियोजन समिती पहिल्यांदा अनेक तक्रारी समोर आल्याने यावर आता प्रशासन काय करते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जलजीवन वीज कनेक्शन, गुन्हेगारी, अपंग युनिटमध्ये नोकरी लावून देणारे, फसवणूक करणारे नेते, पोलीस प्रशासन अशा अनेक विविध गोष्टींवर नियोजन समितीची बैठक संपन्न झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.